मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याने बुधवार दिनांक पंचवीस जूनचा वालेतील मुक्काम आटोपून सातारा जिल्ह्याच्या दिशेने प्रस्थान ठेवले. यादरम्यान या मार्गावरील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे माऊलींच्या पादुकांचे निरास्नान. पालखी सोहळ्यासह वारकऱ्यांचे रस्त्यावर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. मजलदरमजल करीत माऊलींचा पालखी सोहळा दुपारच्या सुमारास निरा येथे पोहोचला. निरेतील प्रसिद्ध दत्तघाटावर यावेळी माऊलींच्या पादुकांना निरा स्नान घालण्यात आले. यावेळी सातारा आणि पुणे जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.